नव्हती, पण भाऊंच्या नेतृत्वाखाली त्या न्यायालयीन लढ्याच्या माध्यमातून त्यांची रोजीरोटी स्थिर झाली आहे. माध्यमातून आज या ठिकाणी आपण सगळे जमला आहात आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सन्माननीय भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपल्याला यश येईल आणि आपल्या या कार्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या ललित कला भवनचे समाधानजी पाटील, वेलफेअर इन्स्पेक्टर श्री भानुदासजी जोशी साहेब, राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे जळगाव जिल्ह्याचे संपर्क प्रमुख विकासजी पाटील, किरणजी पाटील, आपलंही मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रीय श्रमिक आघाडीचं काम गेली 30 वर्षापूर्वी आपण हातामध्ये घेतलं. आज जेव्हा सुरुवात केली तेव्हा 1000-1200 कामगारांपासून सुरुवात झाली. आज 1 लाखाच्या वर राष्ट्रीय श्रमिक आघाडीची सभासदत्व गेलं. आज जळगावमध्ये या शहरामध्ये येत असताना मला अनेकांनी अनेक अडचणी सांगितल्या. मी कालच आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की कंत्राट निर्मूलन आणि नियमन कायद्याचा पुरेपूर दुरुपयोग करून काही एजंट लोकांनी या राज्यातल्या नव्हे तर या देशातल्या तरुण युवकांचं, श्रमिकांचं कंत्राटी पद्धतीवर बेकायदेशीर नेमणूक करून शोषण करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये मी समजत होतो ते गोरे होते, इंग्रज जे समाजाचं शोषण करत होते, परंतु आज दुर्दैव आहे की आमचेच लोक आमचं शोषण करत आहेत आणि ज्यांना प्रशासक म्हणून नियुक्त केलंय, ज्यांना IASचा दर्जा दिला, ज्यांना आम्ही निवडून दिलेला आहे, असेच काही लोक या कायद्याकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्या ठिकाणी एका बाजूला त्या संविधानाचं पूजन करतात आणि तेच संविधान पायदळी तुडवलं जात आहे या गोरगरिबांचं शोषण करून, हा असा माझा आरोप आहे. मित्रांनो, आज ज्या ठिकाणी तुम्ही काम करता या ठिकाणी काही वीज तांत्रिक कंपनीचे कामगार या ठिकाणी आलेत, काही महापालिकेचे आहेत, काही इंडस्ट्रीमधले आलेत. मी तुम्हाला वीज तांत्रिक कर्मचाऱ्यांना सांगतो की ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय ते वीज तांत्रिक कर्मचाऱ्याचा पगार हा 7वा वेतन आयोगाप्रमाणे 52,000. त्याला अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला तर पूर्ण इन्शुरन्स आहे. हार्ट डॅमेज झाला तर लाखो रुपयांची नुकसान भरपाई आहे, पेन्शन सुरू होते. परंतु आज सर्रास 90% वीज तांत्रिक कंपनीमध्ये ज्या ठिकाणी मला धक्कादायक गोष्टी समजल्या, अनेक कामगारांचे अपघात होतात, प्रशिक्षित मुलं आहेत तरी 12 आणि 14 हजारावर त्यांचं शोषण पूर्ण महाराष्ट्रामध्ये वीज तांत्रिक कर्मचाऱ्यांचं चालू आहे. जर का कर्मचारी संघटित व्हायला गेले तर त्यांना कामावरून काढून टाकलं जातं. आज काही कर्मचारी संघटित होण्याचा प्रयत्न केले तर त्यांना काही लोकांना कामावरून काढून टाकलं. मी तुम्हाला सांगेन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एक संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. आज ज्या पक्षाला आम्ही संघटना अफिलिएटेड आहे राष्ट्रीय श्रमिक आघाडी, त्या भारतीय जनता पार्टीचा आज वर्धापन दिन आहे, स्थापना दिवस आहे. या स्थापना दिवशी मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक संवेदनशील आहेत. त्यांनी मागच्याच 15 दिवसापूर्वी घोषणा केली आहे की कंत्राटी पद्धतीवर या राज्यातल्या तरुणांचं जे शोषण चाललेलं आहे ते निश्चित थांबवण्यात येईल, त्यांना परमनंट करण्याबाबतचा प्रयत्न करण्यात येईल, अशा पद्धतीचा एक बातमी आमच्या वाचनात आली. लवकरच आपले जे काही कर्मचारी बाहेर असतील ज्यांना परमनंट करायचं आहे, वर्षानुवर्ष त्या ठिकाणी त्यांचं आयुष्य कंत्राटी पद्धतीवर चाललेलं आहे, ते वेगवेगळ्या विभागांमधलं असेल, या लोकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं भविष्यामध्ये देवेंद्र फडणवीसांसारखा एक नेता, कामगार मंत्री आकाशराव फुंडकर साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली जे शोषण आपलं चालू आहे ते थांबावं यासाठीचा प्रयत्न आम्ही निश्चित करू, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो. परंतु तुम्ही संघटित राहा. आज ठेकेदारांची संघटना आहे, उद्योगपतींची संघटना आहे, भांडवलदारांची संघटना आहे.